राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचं बिगुल अखेर वाजलंय. गडचिरोली जिल्ह्यात देखील नगर परिषदेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. गडचिरोली नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून कविता पोरडीवार या इच्छुक उमेदवार आहेत. त्यांनी शहराविषयी अनेक संकल्पना मांडलेल्या आहेत आणि त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी.
काँग्रेसतर्फे कविताताई पोरडीवार या नगराध्यक्ष पदाकरिता इच्छुक आहे म्हणायला काही हरकत नाही. आपल्यासोबत ते आहेत, आपण जाणून घेऊया ते काय सांगणार आहेत आपल्याला. सांगा ताई, काय सांगाल तुम्ही?
मला असं वाटतं की गडचिरोली शहराचे अनेक प्रश्न आहेत आणि त्याच्याविषयी आज खूप काम करण्याची गरज आहे. आरोग्य व्यवस्था, सांडपाण्याची व्यवस्था, नंतर सौंदर्यीकरणाची दुरावस्था, म्हणजे असे अनेक प्रश्न मला दिसतात आहे शहरामध्ये. आणि विशेष करून स्वच्छता, स्वच्छते असे काही उपक्रम राबवण्याची गरज आहे की स्वच्छ असे काही उपक्रम राबवण्याची गरज आहे की स्वच्छ प्रामुख्याने दिसत आहे. आणखी बरेच काही लक्षात येईल आणखी काम करताना असं वाटतं.
एकंदरीतच आपल्यासोबत कविताताई पोरडीवार होत्या. त्यांचं असं म्हणणं की आरोग्य, शिक्षण आणि अनेक असे प्रश्न आहेत जे आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. कॅमेरामनसह मनीष रक्षमवार, NDTV Marathi, Gadchiroli.